जय जयकार महाराष्ट्राचा, जय जयकार महाराष्ट्राचा, थोर पुरुषांचा, वीर पुरुषांचा, जागृती केली भारतवर्षात, जागृती केली भारतवर्षात, जागृती केली भारतवर्षात. रस रस स्वाभिमान अंगात, रस रस स्वाभिमान अंगात, रस रस स्वाभिमान अंगात, मुद्रात्मा करतो स्वाभिमानात. नम तुळजापूरवासिनी, नम तुळजापूरवासिनी, तटवर्तुनी कुलस्वामिनी, आई माया तू अंबाबाई, आई माया तू अंबाबाई, आई माया तू अंबाबाई, भक्तासाठी धावसे भक्ताची ऐकोनी हाक, भक्ताची ऐकोनी हाक, दुष्टाला धाक, असा लवचिक अंबिके तुझा पसरला ऊर, अंबिके तुझा पसरला, अंबिके तुझा पसरला, भक्तीचे तुझे ग तुळजापूर, तुझे तुझे ग तुळजापूर, तुझे तुझे ग तुळजापूर, झाल्या जगामध्ये मच्छी. जय जयकार महाराष्ट्राचा, जय जयकार महाराष्ट्राचा, थोर पुरुषांचा, वीर पुरुषांचा, जागृती केली भारतवर्षात, मुद्रात्मक करतो स्वाभिमान.
महाराज फेर फटक्याला महाराज फेर फटक्याला जाऊन पाहते सर्व गडाला. आणि महाराज फेर फटक्याला निघालेले आहेत. त्या टायमाला राजांचं वय होतं किती? चौदा वर्षाचं. संगडी संघ घेतलेले आहेत आणि महाराज घोड्यावरती बसून रपेट करत आहे. तेवढ्यात पाठीमागून एक आवाज आला, राजे थांबा, राजे थांबा. राजाने घोड्याचा लगाम मोडून धरला आणि पाठीमाग वळून पाहिलं तर पाठीमाग काय होतं? एक वयोवृद्ध माणूस पळत येऊ लागलेला आहे, धोत्रात पाय अडकून पडलेला आहे. आणि राजा जवळ राजाला काय म्हणतो? राजे राजे, कुंपणानं शेत खाल्लं राजा, कुंपणानं शेत खाल्लं. राजाने विचारलं, आपण कोण आहात? रामजी. काय झालंय ते मला न रडता सांगा. त्या रामजीनं सांगितलं, राजा माझी मुलगी भर दुपारी पाण्याला गेली होती. रांजे गावचा गुजर पाटील त्या पाटलानं माझ्या मुलीवरती गाणं घातला. राजा मला न्याय पाहिजे. राजाच्या मुठी वळल्या गेल्या. येसाजीला हुकूम दिला, येसाजी असंच रांजाला जावा आणि त्या रांजे गावच्या गुजर पाटलाला आमच्या समोर हजर करा. हा हा येसाजी गडी तातडी, येसाजी गडी तातडी गडी तातडी तडकी तो वीर रांजे गावला, पाटलाच्या मुसक्या बांधण्याला. आणि हा येसाजी गडी रांजे गावात आलेला आहे आणि या पाटील चौर चोपाळ्यावरती बसलेला आहे सुपारी कात्रत. आणि या पाटलानं बघितलं येसाजीला.
कोण आहे रे तू? येसाजी आहे. का आला रे? आमच्या राजाकडे तुझी एक तक्रार आली. कोण र राजा? शिवाजी. अरे तुझ्या राजाचं वट पिळलं तर दूध निघल. राजा मी आहे, गावचा पाटील मी आहे. मी जी करल ते गावकऱ्यांनी सहन केलं पाहिजे. येत नाही म्हणून समजा जा. येसाजी पाठीमाग आला, राजांना मुजरा केला. राज पाटील मगरूर आहे, कमेंट घोर पाटील आहे. कोण रे राजा म्हणाला, तुझ्या राजाचं होट पिळलं तर दूध निघल. असं का? रामजीला एका घोड्यावरती बसवा, चला पुण्याला. आणि राजानी रामजीला एका घोड्यावरती बसवलं. राजे पुण्याला आले आहे. घोड्याच्या पागाजवळ येताच येसाजीला हुकूम दिला, येसाजी चाळीस घोडे स्वार घ्या, असंच रांझ्याला जावा आणि त्या पाटलाला आमच्या समोर हजर करा. चाळीस घोडे स्वार घेतले, रांझे गावात गेले, पाटलाच्या मुसक्या बांधल्या आणि हा पाटलाला बंद खाण्यामध्ये ठेवलं. राजाला रात्रभर झोप नाही. वय किती होतं राजांचं? चौदा वर्षाचं. बघा विचार काय, त्या राजाचे विचार काय. आणि अलीकडचं चौदा वर्षाचं पोरग, पूर्वीच्या चौदा वर्षाच्या मुलांच्या उशाला काय राहायचं? ढाल, तलवार, बंदुकी, भाला. आणि अलीकडच्या चौदा वर्षाच्या पोराला उशाला त्यांच्या काय आहे? सिगरेटची पाकिट, गुटक्याच्या पुड्या, मावान मोबाईल. ही आताचे लक्षण. अरे पूर्वीचा मराठा होता कसा?
तुमच्यावरच आहे.
रण में कटा पण पीछे ना हटा. आणि अलीकडचा मराठा, मी इथल्यांना काय बोलत नाही बरं का, का तर मी पण मराठाच आहे. आजचा मराठा दारूवर सुटे, त्यांच्या हातातला गलास फुटे पण त्यांचा घोट ना मिटे. हे अलीकडचे मराठे. मरहट्टा म्हणजे मरणाला कधीच न घाबरणारा असा हा मराठा. मराठा म्हणजे आपण जात मराठा नसतो, जी मराठी बोलतो तो मराठी. हा महाराष्ट्र मराठ्यांचा आहे. या महाराष्ट्रामध्ये जो कोण जन्माला आला तो पुण्यवान म्हणणं का, तर या महाराष्ट्राची संस्कृतीच अशी आहे. या महाराष्ट्रामध्ये साधू संत महात्मे, शाहू फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा महाराष्ट्र. या महाराष्ट्रात जो कोण जन्माला आला तो पुण्यवान म्हणणं. राजांना झोप लागली नाही, दिनमान उगवा लागलाय, आंघोळ स्नान उरकलं, शिवगंध कपाळाला लावला, कवड्याची माळ गळ्यामध्ये घातली, आई भवानीला प्रणाम केला आणि जिजाऊ महासाहेबापाशी चालले आहे.
जिजाऊ मासाहेबांशी येऊन दर्शन घेतलं. मासाहेब, जिजाऊ साहेबांना मासाहेब का म्हणतात सांगा? का तर शिवाजी राजांजवळ सत्तर हजार सैन्य ही मुसलमानाचं होतं. त्यांनी मा म्हणत होते जिजाऊ मासाहेबाला, म्हणून आपण पण मासाहेब म्हणतो. राजे कुठल्या जाती धर्माचे पंथाचे वैरी नव्हते. जो अन्याय करल त्या अन्यायावरती वार करणारे हे राजे. मासाहेबाला दरबारात बोलवलं आणि येसाजीला हुकूम दिला, येसाजी कुठे आहे तो पाटील, आमच्या समोर आणून हजर करा. मुसक्या बांधलेला पाटील राजासमोर आणून हजर केला. त्या रामजीला विचारलं, रामजी हाच का तो पाटील? हा राजा, याच पाटलानं माझ्या मुलीवरती घाणा घातला राजा, तो हाच पाटील आहे. पाटील, रामजी काय बोलताय? राजा, पाटील काय म्हणत आहे? राजा मी हरलो, तू जिंकलास, मला गोमुख न्याय पाहिजे राजा, गोमुख न्याय पाहिजे. तुम्हाला न्याय जर दिला जाईल, पण ज्या मुलीवर तुम्ही अन्याय केला, अत्याचार केला आणि त्या मुली जर इथं सांगायला आली तर तुला न्याय मिळेल. राजा, ती मुलगी आज जिवंत नाही, विहिरीमध्ये पडून तिने आत्महत्या केली. राजा, ही तुलाही मरायला पाहिजे. ज्या ठिकाणी ती मुलगी गेली त्या ठिकाणी तू जायला पाहिजे. हे साजी, पाटलाला बाहेर घेऊन जावा, ह्याचा हातपाय काढा, ह्याचा चौरंग बनवा आणि राजाला पाठवा. मग या यसाजीनं काय केलं? सपा सपा करती वाराला, सपा सपा करती वाराला, पाटलाच्या काढलं पायाला, पाटलाच्या काढलं हाताला आणि या पाटलाचा चौरंग बनवला. गाढवावर पाटील बसविला, गाढवावर पाटील बसविला, पाटील धावला राजाला धान राजाला पाटील धावला राजाला धान राजाला शाहिराने साज चढविला, शाहिराने साज चढविला, फुलं चढवून शाहिरी साजाला, आज घाली बायला शिवबाला, शिवबाच्या पराक्रमाला शाहीर विजय गातो पोवाड्यात. भूवैकुंठ भूमीवरी, भूवैकुंठ भूमीवर भीमेच्या तीरी असे पंढरी. विठ्ठल रुक्मिणी यावे दर्शनास,
विठ्ठल रुक्मिणी यावे दर्शनास, विठ्ठल रुक्मिणी यावे दर्शनास.
गुरु देशमुख आशीर्वादा,
गुरु देशमुख आशीर्वादा, गुरु देशमुख आशीर्वादा.
शाहीर व्यवहारे गातो
शाहीर व्यवहारे गातो
पंढरपूरचा शाहीर आला, शाहीर थाटात.
शाहीर थाटात, मंडळी शाहीर थाटात.
बालशिवबाचा देतो दाखला ठेवा ध्यानात. हे स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार.